वेळेचे व्यवस्थापन. लेखक Brian Tracy. अनुवाद पराग पोद्दार. अध्याय 1. वेळेच्या व्यवस्थापनाचे मानसशास्त्र. तुम्ही स्वतःविषयी काय विचार करता आणि स्वतःविषयी काय जाणवतं यावर तुमच्या आयुष्याची गुणवत्ता काय असेल हे बहुतांशी निर्धारित होत असतं. तुमचा आत्मसन्मान हा व्यक्तिमत्वातील एक भावनात्मक भाग असतो. तुम्ही स्वतःला किती पसंत करता यावरून ते लक्षात येत असतं. विशेषत्वाने आत्मसन्मान हा तुमच्या व्यक्तिमत्वातील क्षमतांचा पुरेपूर विकास करण्यासाठी आयुष्याचा आणि त्यातील वेळेचा तुम्ही कशा पद्धतीने वापर करता यावर निर्धारित होत असतो. तुम्ही जेव्हा प्रभावीपणे काम करीत असता तेव्हा स्वाभाविकपणे तुमच्या आत्मसन्मानाचा स्तर उंचावत असतो आणि जेव्हा तुम्ही असं करू शकत नाही तेव्हा स्वाभाविकपणे तो स्तर खाली आलेला असतो. आत्मसन्मान या विषयाच्या नाण्याची दुसरी बाजू म्हणजे स्वतःची कार्यक्षमता. तुम्ही स्वतःला किती कार्यक्षम, सक्षम आणि उत्पादनक्षम समजता, समस्या सोडवण्याची, काम करण्याची आणि तुमचे ध्येय साध्य करण्याची किती क्षमता आहे याच्या गुणात्मक पातळीवर ही कार्यक्षमता निश्चित होत असते. तुम्ही स्वतःला जितकं कार्यक्षम, सक्षम आणि उत्पादनक्षम समजाल तितका तुमचा आत्मसन्मान अधिक उंचावतो. जितका आत्मसन्मान उंचावलेला असेल तितकी उत्पादनक्षमता आणि सक्षमता वाढलेली असते. प्रत्येक गोष्ट दुसऱ्या गोष्टीला सहकार्य आणि शक्ती प्रदान करते. जे लोक स्वतःच्या वेळेचं उत्तम व्यवस्थापन करू शकतात ते सकारात्मक, आत्मविश्वासू आणि स्वतःच्या आयुष्यावर नियंत्रण प्रस्थापित केलेले असतात. नियंत्रणाचा नियम. वेळेच्या व्यवस्थापनाचे मानसशास्त्र अतिशय साध्या तत्वावर आधारलेलं आहे. ते म्हणजे नियंत्रणाचा नियम, अर्थात लॉ ऑफ कंट्रोल. हा नियम असं सांगतो की जोपर्यंत तुम्ही स्वतःविषयी चांगलं मत बनवलेलं असतं त्याच्या प्रमाणानुसार तुमचं तुमच्या आयुष्यावर नियंत्रण असतं. हा नियम असंही सांगतो की तुम्ही स्वतःविषयी नकारात्मक मत बाळगून असाल आणि त्याची पातळी जितकी असेल तितकं तुमचं तुमच्या आयुष्यावरचं आणि कामावरचं नियंत्रण कमी झालेलं असतं. आपण आपल्या नशिबाचे मालक आहोत असं जिथे वाटत असतं ते आंतरिक केंद्र आणि आपल्या बाहेरील परिस्थितीचा आपल्यावर परिणाम होत असतो. ज्या बाहेरील केंद्राला असं जाणवत असतं त्यांच्यातील फरक शोधण्याचा प्रयत्न मानसशास्त्रज्ञ करत असतात.
बाहेरील केंद्राचा प्रभाव असतो तेव्हा तुम्हाला असं वाटत राहतं की आपला बॉस, आपल्याला येणारी बिलं, आपल्या कामाचा ताण आणि जबाबदाऱ्यांचे आपल्यावर वर्चस्व प्रस्थापित झालेले आहे. खूप साऱ्या गोष्टी अतिशय कमी वेळेत पूर्ण करायच्या आहेत अशी भावना सतत मनात घर करून राहत असते. अशा परिस्थितीत तुमचा वेळ आणि आयुष्य या दोन्हींवर तुमची हुकूमत प्रस्थापित झालेली नसते हे उघड आहे. बहुतांश वेळेस तुम्ही प्रत्येक तासातासाला एक गोष्ट करत असता, ती म्हणजे बाहेरील घटनांना प्रतिक्रिया आणि प्रतिसाद देण्याचे काम. आत्मनिर्धारित आणि ध्येय निश्चित केलेली अशी क्रिया आणि बाहेरील ताणाला तत्काळ दिलेली प्रतिक्रिया या दोन्हींमध्ये खूप मोठा फरक आहे. पहिल्या प्रकारामध्ये तुम्हाला सकारात्मक वाटतं आणि स्वतःच्या आयुष्यावर नियंत्रण प्रस्थापित झालेलं आहे असा आत्मविश्वास निर्माण होतो. दुसऱ्या प्रकारात मात्र नकारात्मकता, ताणतणाव निर्माण होतात. जर तुम्हाला सर्वोत्तम अशी कामगिरी करायची असेल तर तुमच्या व्यवसायात आणि व्यक्तिगत आयुष्यामधील महत्त्वाच्या क्षेत्रात तुमचं उत्तम वर्चस्व असल्याची भावना मनात दृढ व्हावी लागते. तुमचे विचार आणि भावना. मानसशास्त्रीय संकल्पनेनुसार प्रत्येक व्यक्तीकडे स्वतःची अशी कल्पना असते. आयुष्याच्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर एका आंतरिक मास्टर प्रोग्रॅमच्या माध्यमातून स्वभावावर नियंत्रण ठेवले जाते. ज्यांच्या स्वकल्पना उच्च स्तरावरच्या असतात अशी माणसं वेळेच्या व्यवस्थापनाबाबत आणि स्वतःचा विचार करण्याबाबत अधिक सुनियोजित आणि निर्मितीक्षम असतात. त्यांनी आपल्या आयुष्याची आणि त्यांच्या कामाची पूर्ण जबाबदारी स्वीकारलेली असते.
Sample complete. Ready to continue?